नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग 16वा. सुमारे तासाभराने किल्लीने दरवाजाचं कुलूप उघडत आहे असा आवाज आला. काहीही आवाज न करता हलकेच दरवाजा उघडला आणि पलंगावर आपटला. घुसखोरांनी प्रथम हलकेच ढकलण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना माहीतच नव्हतं की आम्ही तिघंही जमिनीवर बसून पूर्ण शक्तीनिशी पलंगाला त्यांच्या दिशेने ढकलत होतो. ते दार जोरात ढकलू लागले. त्यांना आता समजलं की आम्ही त्यांना दरवाजा उघडू देत नाही आहोत. मग जोरजोरात ओरडत शरीराने दरवाजावर ते धक्के मारू लागले. परंतु आम्ही पूर्ण शक्तीने पुन्हा लोटल्याने तो पुन्हा बंद झाला. आता या रेटारेटीच्या जीवघेण्या स्पर्धेत दोन्ही पक्ष उतावीळ झाले होते. त्या दरवाजाची कडी पुन्हा त्या पलंगाच्या पायाला बांधण्यासाठी मी पलंगावर उडी मारली. तोच दरवाजाच्या फटीतून एका हल्लेखोराने माझ्या दिशेने सुरा खुपसला. माझं मन आक्रंदलं. <clears throat> बापरे, त्यांना आम्हाला ठार मारायचं आहे. युद्ध सुरूच राहिलं. त्यांनी पुन्हा पुन्हा दरवाजा ढकलला तसा तो पलंगावरच आदळत होता. आम्हीही पूर्ण जोमाने पलंगाला उलटा रेटत होतो. ते आमच्यावर शिव्या शापांचा भडीमार करीत ओरडत होते. दरवाजा उघडण्यात अपयशी झाल्याचे पाहताच ते अचानक निघून गेले आणि मग एक भयाण शांतता पसरली. भविष्यात निश्चित होणाऱ्या हल्ल्यांच्या आधी थोडा आराम मिळावा म्हणून मी ढेकणाने भरलेल्या माझ्या खाटेवर पडलो. माझ्या मनात भयंकर विचारांचं वावटळ उठलं. या इथे गुंडांचं लक्ष्य बनलेला इस्तंबूलच्या कॉलरा पीडित झोपडपट्टीत मी काय करीत आहे? सारखी कूस बदलत मी हायलँड पार्कच्या गतजीवनाचा विचार करू लागलो. प्रेमळ कुटुंब आणि चांगल्या मित्रांच्या संगतीत वाढलेला मी एक साधासुधा युवक आहे. अशा शांत घरकुलाचा आश्रय मी कशाकरता सोडला? आता असहाय्य आणि एकाकी आहे. मी प्रार्थना करू लागलो. मी दिव्यज्ञानाच्या शोधात आलो होतो. शरणागतीचे धडे शिकण्यासाठी मला या मार्गावरून जाणे भाग होते का? मनात एक विचार आला, जर हे खरं असेल तर अवश्य असंच घडू दे. या संकटांतून आम्हाला केवळ परमेश्वरच वाचवू शकतो. दरवाजा जोरात पलंगावर आदळला आणि माझी प्रार्थना अर्धवट राहिली. युद्धाची दुसरी फेरी सुरू झाली. आमचे भावी मारेकरी घणाघाती प्रहार करीत कर्कश आवाजात क्रोधाने किंचाळत होते. एक क्षणभर आमचं लक्ष विचलित झालं असतं तर आम्ही ठारच झालो असतो. गारठवून टाकणारी थंडी असूनही आम्ही घामाने ओले चिंब झालो होतो. थकल्यामुळे धापा टाकीत होतो. आमची गात्र शिथिल झाली असली तरी आमच्या मारेकऱ्यांना थकवा आला नव्हता. त्यांच्या आरोळ्या आमच्या हृदयाचा थरकाप उडवीत होत्या.
नेमक्या याचवेळी मला लघुशंकेची इतकी जोराची कळ आली की जणू मूत्राशय फुटून जाते की काय असं वाटत होतं. या ठिकाणी एकच शौचालय होतं आणि ते देखील खोलीच्या बाहेरील कक्षात. माझ्यामध्ये तीन मोठी युद्ध एकाच वेळी सुरू होती. या मारेकऱ्यांना बाहेर ठेवणं, लघवी आत ठेवणं आणि या सर्व घटनांपासून नेमका काय बोध घ्यायचा ते ठरवणं. <clears throat> सुटकेच्या लहानशा आशेवर आम्ही आमचे प्राण पणाला लावले होते. दाराबाहेर एखादा पहारेकरी आहे की नाही हेही आम्हाला माहीत नव्हतं. कोणी असेल तर आमचा मृत्यू निश्चित होता. तेवढी जोखीम तर घ्यावीच लागणार होती. अगदी हू की चू न करता त्या काळाकुट्ट अंधारात हलकेच दरवाजा उघडला. बाहेर इतका काळोख होता की तोंडासमोर धरलेला हात देखील दिसत नव्हता. आम्ही मांजराच्या पावलाने पुढे जात होतो, पण खालचे लाकूड करकरत होते. प्रत्येक करकर एका किंकाळीप्रमाणे वाटत होती. या अशा काळोखात जर त्यांच्यापैकी एकाच्या समोर गेलो तर? माझी छाती धडधडत होती. आम्ही त्या जिन्याजवळ आलो. अजूनही काहीच दिसत नसल्यामुळे आम्ही भिंतीला धरूनच पुढे जात होतो. विरुद्ध बाजूला आधारच नसल्यामुळे खाली पडण्याची भीती होती. अशा प्रकारे हळूहळू जिन्यावरून उतरून त्या अंधुक बिलियर्ड्सच्या हॉलमध्ये आलो. तिथे आमची भीतीने गाळणच उडाली, कारण तो पहारेकरी त्या बिलियर्ड्सच्या टेबलावर झोपलेला होता. अगदी श्वास रोखून दबकत आम्ही दाराजवळ आलो. दार बंद होतं, कडी काही जागची हलेना. असं कुलूप, अशी कडी मी यापूर्वी कधीच पाहिली नव्हती. गडबडून खटपट करीत आमच्यापैकी प्रत्येकाने ते उघडण्याचा प्रयत्न केला. शेवटी आमच्या आवाजामुळे पहारेकऱ्याची झोप मोडली. इतरांना बोलावण्यासाठी त्याने आरडाओरडा केला. दुसऱ्या एका जिन्यातून त्या मारेकऱ्यांचा धडधडत खाली येण्याचा भयावह आवाज ऐकू येऊ लागला. देवा देवा, मी ओरडलो. रॅमसे, अरे लवकर कुलूप उघड, लवकर उघड. मी प्रयत्न करतोय. त्याने सर्वतोप्रकारे कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला, पण अपयश. आमच्या अपहरणकर्त्यांच्या बुटांचे आवाज अधिकच जवळ येत असल्यामुळे माझं मन खूप अस्वस्थ झालं. जवळजवळ आमच्यावर ते झडप घालणारच होते, तेवढ्यात ते कुलूप उघडलं आणि आम्ही पाठी वाघ मागे लागल्याप्रमाणे पाठीवर सामान घेऊन सरळ पळत सुटलो. आमच्या मागून त्या गुंडांचा आरडाओरडा आम्हाला ऐकू येत होता. मागे जरासुद्धा वळून न बघता आम्ही सरळ एका टॅक्सीत शिरलो. आम्हाला इस्तंबूलमधील एकच प्रसिद्ध स्थान माहीत होतं, निळी मशीद. निळी मशीद, आम्ही तिघंही एका सुरात ओरडलो. पण पाठीमागची बाजू दाखवणाऱ्या आरशात टॅक्सी चालकाने आमचा पाठलाग करणाऱ्यांना पाहिलं होतं, म्हणून चालक ढिम्म हलतच नव्हता. त्याला नामी संधी लाभली होती. $200, तो ओरडला. काय, $200? जेफ किंचाळला. चालक पुन्हा मोठ्याने ओरडला, $200. आम्ही त्वरित मान्य केले. हो हो, $200, $200. टॅक्सी भरधाव धावू लागली. पण आम्ही सुरक्षित होतो का?
आमचे पैसे सांभाळणाऱ्या जेफला चिंता वाटत होती. याला आपण $200 देता कामा नयेत, तो पुटपुटला. हा देखील आपल्याला मारू शकतो. आम्हाला त्याचं उत्तर नकोच होतं. पहिल्या ट्रॅफिक सिग्नलला आम्ही टॅक्सीचं दार उघडलं आणि धूम ठोकली. चालक किंचाळत राहिला, $200, माझे $200. पण आम्ही तिथून केव्हाच पसार झालो होतो. आम्हाला लवकरच इस्तंबूल सोडायचं होतं. बॉस्फरस खाडी पार करण्यासाठी आम्ही बोटीत बसलो. त्या खच्चून भरलेल्या बोटीच्या मजल्यावर उभं राहून आम्ही सुटकेचा निश्वास टाकला. आम्ही पार थकून गेलो होतो. आकाशात ढगांची दाटी होत असताना त्यातून सूर्य डोकं वर करून पाहत होता. पक्षी भराऱ्या मारीत होते. मी कृतज्ञपणे मस्तक झुकवलं. बोट समुद्रातून पुढे जात असताना मी मागे वळून पाहिलं. क्षितिजाने शहराला हळूहळू गिळंकृत केलं होतं. मनात विचार आला, कालची रात्र काळरात्र ठरणार होती. पण आम्ही संघर्ष केला आणि सुटकेकरता प्रचंड धोका पत्करला. आमच्या हृदयात आशा होती, म्हणूनच हे शक्य झालं. परमेश्वरावरील श्रद्धा इतकी शक्ती देऊ शकते की मनुष्य कल्पनातीत अडथळे देखील पार करू शकतो. या घोर संकटात आमच्या हृदयाने जेव्हा आशेच्या ज्योतीला कवटाळलं तेव्हाच श्रेष्ठ शक्ती कृपावश आमच्याकडे आकर्षित झाली. या शक्तीने आम्हाला मार्गदर्शन केलं, आमचं शुद्धीकरण केलं आणि अंततः आम्हाला मुक्त केलं. माझे हात अजूनही थरथरत होते, तरीही अंतःकरणापासून मी त्या मारेकऱ्यांना धन्यवाद दिले, कारण त्यांनी निमित्त मात्र होऊन मला जीवनातील एक अत्यावश्यक धडा शिकवला होता आणि आगामी संकटांना तोंड देण्याकरता सक्षम केलं होतं. इस्तंबूलमध्ये आम्हाला या जीवघेण्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. त्याचा जणू काही विसरच पडावा असं स्वागत आम्हाला तुर्कस्थानाच्या पूर्वेला प्रवास करताना लाभलं. काही लोकांनी त्यांच्या घरी अथवा दुकानात आम्हाला निमंत्रित केलं आणि भोजन दिलं. त्यांचं भोजन अगदी साधं, बहुतेक करून पारंपरिक पद्धतीने केलेल्या रोट्या आणि चहा, पण त्यांचं आदरातिथ्य हृदयस्पर्शी होतं, म्हणून आम्ही नेहमी संतुष्ट होतो. त्या प्रांतातील अनेक मशिदींची रचना मला आवडली. त्याकडे मी इतका आकर्षित झालो की वेळ मिळेल तसा मी या सुंदर मशिदींना भेट देऊ लागलो. आमच्या प्रवासाच्या साधनांवरून आमच्या सांपत्तिक स्थितीची चांगली कल्पना येऊ शकते. एकतर आम्ही फुकट प्रवास करायचो अथवा सामान्य जनतेसमवेत खच्चून भरलेल्या गाड्यांमधून जायचो. हा प्रवास म्हणजे लोकांबरोबर त्यांचे सामान तसेच प्राण्यांसोबत होत असे. कधी बसमधून तर कधी ट्रकमागे बसून. अशा प्रकारे मध्य तुर्कस्थानाच्या वादळी वाऱ्यातून, कोरड्या ठणठणीत डोंगराळ भागातून प्रवास करीत आम्ही थोडा वेळ अंकारा शहरात थांबलो.
या ठिकाणी प्रशस्त मोठ्या पर्वतांवर अनेक गाईगुरं चरताना मी पाहिली. सुमारे 15 दिवस प्रवास केल्यावर आम्ही पूर्वेकडील भल्यामोठ्या पर्वतीय प्रदेशात आलो. तिथे रात्री चांगलीच थंडी जाणवू लागली. आम्ही सुमारे 800 मैल पूर्वेकडे इस्तंबूलपासून असा प्रवास केला होता.